चला, Nitya क्लासेसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि हा व्हिडिओ मी नवोदय परीक्षा दोन हजार चोवीसचा cut off किती आहे याविषयी बनवला आहे. तर बघा, नवोदय परीक्षा ही जी होते ती जिल्ह्यानुसार होते, वेगवेगळी होते. ठीक आहे, म्हणजे वेगवेगळी म्हणजे पेपर एकच असतो पण जिल्ह्यानुसार cut off लागतो. ही पहिली गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, तर जिल्ह्यानुसार तुमचा जो जिल्हा असेल त्याच्यानुसार cut off कमी जास्त होऊ शकतो. ठीक आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी म्हणजे शहरी भागासाठी पंचवीस टक्के आरक्षण असतं, म्हणजे पंचवीस टक्के जागा शहरी भागासाठी असतात आणि पंच्याहत्तर टक्के जागा ग्रामीण भागासाठी असतात. त्यामुळे शहराचा वेगळा cut off राहतो आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या विद्यार्थ्याचा वेगळे कमी मार्क लागतात त्यांना. ठीक आहे, ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे कॅटेगरीनुसार, जातीनुसार वेगवेगळा cut off लागतो. जर तुम्ही ओपनमध्ये असाल, ओपनमध्ये कॅटेगरी असेल तुमची, ओपन कॅटेगरी असेल तुमची, तर तुमचा cut off वेगळा लागतो. जर तुम्ही ओबीसी मध्ये येत असाल तर वेगळा cut off लागतो. ठीक आहे, आणि मुलांचा cut off वेगळा लागतो, मुलींचा cut off वेगळा लागतो. या चार गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, याच्यानुसार cut off कमी जास्त होतो. याच्यानुसार मी cut off, भरपूर मुलांचे मला फोन आले, पालकांचे फोन आले. ठीक आहे, भरपूर मुलांनी मला मार्क्स सांगितले. ठीक आहे, त्याच्यानुसार मी cut off तयार केलेला आहे. मी पेपर सुद्धा व्यवस्थित बघितला, पेपर थोडासा वेगळा होता यावर्षीचा. ठीक आहे, समानार्थी विरुद्धार्थी शब्दच आठ प्रश्न होते त्यावर. ठीक आहे, दहा मार्काचं तर मराठी ग्रामरच होतं. ठीक आहे, नवीन गणितामध्ये नवीन नवीन टॉपिक ऍड झाले होते. ठीक आहे, तर त्याच्यानुसार cut off किती लागेल हे मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. चला तर बघूया cut off किती लागेल. बघा, आता शहरी भागासाठी आपण पहिला cut off घेऊया. बघा, शहरी मुलगा असेल किंवा शहरी मुलगी असेल यांचा cut off किती लागेल. तर बाळा बघ, तुमची जर कॅटेगरी जनरल असेल ना, जर तुमची कॅटेगरी जनरल असेल, ठीक आहे, तर तुम्हाला सत्याहत्तर ते अठ्याहत्तर मार्क्स पाहिजे, सॉरी प्रश्न तुमचे बरोबर आले पाहिजे. ठीक आहे, मी हा चार्ट प्रश्नानुसार तयार केलेला आहे, तुम्हाला समजायला सोपं आहे. ठीक आहे, त्यासाठी तर बघा, जर तुमचे सत्याहत्तर म्हणजे तीनच प्रश्न चुकले असतील, दोन किंवा तीनच प्रश्न चुकले असतील तर तुम्ही शुअर समजून घ्या तुम्ही लागणारच आहे. ठीक आहे, आणि मुलीच्या बाबतीत कसं आहे, जर मुलीचे पाच प्रश्न चुकले असतील, ठीक आहे, शहरी भागातली असून सुद्धा, तर तिचे लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, ती लागणारच, शंभर टक्के लागणार. जर पंच्याहत्तर प्रश्न बरोबर आले असतील, पंच्याहत्तर प्रश्न म्हणतोय मी इथं, ठीक आहे, पंच्याहत्तर प्रश्न, तर ती लागणारच आहे. जर तुम्ही ओबीसी मध्ये असाल तर ओबीसी मध्ये मुलगा असेल तर त्याला शहात्तर मार्क्स पाहिजे. ठीक आहे, शहात्तर प्रश्न बरोबर आले पाहिजे त्याचे. ठीक आहे, आणि मुलगी असेल तर तिचे चौऱ्याहत्तर प्रश्न बरोबर आले पाहिजे. ठीक आहे, चौऱ्याहत्तर प्रश्नवाली मुलगी हमखास लागते.
एस सी कॅटेगरीमध्ये जर आपण गेलो तर एस सी कॅटेगरीमध्ये चौऱ्याहत्तर प्रश्न ज्याचे बरोबर आहे तो मुलगा लागू शकतो आणि त्र्याहत्तर प्रश्न जे बरोबर आहे ती मुलगी लागू शकते. आणि एस टीचा कट ऑफ थोडा कमी राहतो बाकीच्या कॅटेगरीपेक्षा. ठीक आहे, तर ज्याची कॅटेगरी एस सी आहे त्या मुलाचा कट ऑफ त्र्याहत्तर असेल आणि श शहरी मुलीचा कट ऑफ एस टी कास्टवाल्या एकाहत्तर पर्यंत कमी होऊ होऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे तिला तिचे नऊ प्रश्न जरी चुकले तरी ती लागू शकते. ठीक आहे, चला हा झाला कट ऑफ शहरीचा. ठीक आहे, व्यवस्थित बघा तुमचे मार्क याच्यानुसार बघा की प्रश्नानुसार बघा ऐंशी प्रश्नांपैकी आपले किती बरोबर आहे. ठीक आहे, जर तुमचे याच्यानुसार मॅच होत असेल तर तुम्ही लागण्याची शक्यता आहे. हा अंदाजे कट ऑफ आहे. ठीक आहे, हा काही खर याच्यामध्ये दोन मार्क कमी दोन मार्क जास्त होऊ शकतात. का माहिती आहे का? कारण शहरानुसार तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जिल्ह्यानुसार वेगळा कट ऑफ लागतो. जर एखादा जिल्हा असेल समजा अकोल्यासारखा किंवा वेगळा जिल्हा असा वेगळा जिल्हा असेल समजा यवतमाळ, अकोला, धुळे, तर त्यांचा कट ऑफ कमी लागतो. आणि काही जिल्हे आहेत कोल्हापूर, सांगली, ठीक आहे, बुलढाणा यांचा कट ऑफ जास्त लागतो. ठीक आहे, त्याच्यानुसार कट ऑफ कमी जास्त सुद्धा होऊ शकतो, पण मी अंदाजे हा कट ऑफ बनवलेला आहे एवढा किंवा याच्या जवळपास लागतील मुलं. ठीक आहे, चला समोरील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी बघूया. बघा, जर तुम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थी असाल आणि तुमची कॅटेगरी ओपन असेल, ठीक आहे, ओपनमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्हाला पाचच चुकू शकतात. तुमचे पंच्याहत्तर प्रश्न तुमचे बरोबर आले पाहिजे, पंच्याहत्तर प्रश्न तुमचे बरोबर आले पाहिजे. ठीक आहे, पंच्याहत्तर प्रश्न जर बरोबर असतील तुमचे तर तुमची लागण्याची शक शक्यता आहे. ठीक आहे, आणि ग्रामीण भागातील मुलगी जर असेल तर तिला चौऱ्याहत्तर जर प्रश्न बरोबर आले असतील तिचे तर तिचे लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तसंच जर ओबीसी कॅटेगरीमध्ये त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर जर प्रश्न बरोबर असतील त्या मुलाचे मुलाचे म्हणतोय मी, तर तो मुलगा लागू शकतो. आणि तेच मुलगी जर असेल ओबीसी मध्ये तर तिचे बहात्तर प्रश्न बरोबर असतील तर ती लागू शकते. तसेच ओबीसी एस सी मध्ये बहात्तर प्रश्न जर बरोबर असतील तर तो मुलगा लागू शकतो आणि मुलीला सत्तर जर प्रश्न बरोबर असतील तर ती मुलगी लागू शकते. आणि एस टीचा कट ऑफ सगळ्यात कमी राहतो ग्रामीणमध्ये, कारण त्यांना सगळ्यांना ग्रामीणमध्ये कोटा जास्त असतो, पंच्याहत्तर टक्के आरक्षण असतं नवोदयमध्ये. ठीक आहे, शहरी आणि ग्रामीण भागात वेगवेगळं डिवायडेशन होत असतं, त्यामुळे ग्रामीणचा कट ऑफ कमी लागतो आणि त्यामध्ये एस टीचा कट ऑफ सगळ्यात कमी लागतो. तर तो सत्तर मार्क सत्तर प्रश्न जरी बरोबर असतील ना तर लागू शकते आणि मुलगी एकोणसत्तर प्रश्न जर बरोबर असतील ना तरी लागू शकते. हा होता पूर्ण कट ऑफ तुमचा. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमचे प्रश्न काही असतील तर मला पंच्याण्णव एकोणतीस एकवीस बावन्न सेहेचाळीस या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा मला की सर माझा कट ऑफ एवढा आहे, मला समजत नाही आहे, तर तुम्ही प्रश्न मला कॉल करू शकता. ठीक आहे. आणि आपण आहे ना आता नवोदय संपली तर स्कॉलरशिपचे फ्री क्लासेस सुद्धा एक तारखेपासून घेणार आहे, एक फेब्रुवारीपासून काही दिवसासाठी. ठीक आहे, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. अजून इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे आपला, वेदिक मॅथ कोर्स आहे. ठीक आहे, बऱ्याच जण आता नवोदयचं पूर्ण नवोदयमध्ये मराठी होतं, तुम्हाला बुद्धिमत्ता होतं, गणित होतं, तर तुमचं न इंग्लिश कच्चंच राहणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण इंग्लिश स्पीकिंग कोर्स घेऊन आलेलो आहे, तो सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता या नंबरवर कॉल करून. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. ठीक आहे, सबस्क्राईब करा चॅनलला, तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स मिळत राहतील माझ्याकडून. ठीक आहे, आणि नंबर सेव्ह करा माझा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.